जिल्हा प्रमुख किशनचंद तनवानी व महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत पूर्व मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम पानट, विभाग प्रमुख संतोष फोंडकर, विभाग प्रमुख रामेश्वर मानकापे, विभाग प्रमुख नीलकंठ मुसने, विभाग प्रमुख लक्ष्मण बताडे, विभाग प्रमुख भरत ढवळे, शाखा प्रमुख उत्तम बताडे यांना नवीन नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष शेंडके, उपजिल्हा प्रमुख शिवा आप्पा लुंगारे, शहर प्रमुख विश्वनाथ स्वामी, विधानसभा संघटक दिग्विजय शेरखाने, प्रसाद पानट तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने त्यांच्या संपर्क कार्यालयात कार्यक्रमाकरिता उपस्थित होते. जिल्हा प्रमुख किशनचंद तनवानी व महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत पूर्व मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम पानट, विभाग प्रमुख संतोष फोंडकर, विभाग प्रमुख रामेश्वर मानकापे, विभाग प्रमुख नीलकंठ मुसने, विभाग प्रमुख लक्ष्मण बताडे, विभाग प्रमुख भरत ढवळे, शाखा प्रमुख उत्तम बताडे यांना नवीन नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष शेंडके, उपजिल्हा प्रमुख शिवा आप्पा लुंगारे, शहर प्रमुख विश्वनाथ स्वामी, विधानसभा संघटक दिग्विजय शेरखाने, प्रसाद पानट तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने त्यांच्या संपर्क कार्यालयात कार्यक्रमाकरिता उपस्थित होते.